शहरातील व्यापारी संकुलात विस्थापितांना प्राधान्य देण्यात यावे या मागणीसाठी करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनातील सहभागी 57 विविध राजकीय पक्ष, संघटनेच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह अज्ञात 8 ते 10 जणांविरुद्ध शहर पोलिसात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनापरवाना रास्ता रोको केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला असून आंदोलनकर्त्यांनी तपासकामी आपली आवश्यक असल्याने शहर पोलीस ठाणे येथे बोलवण्यात येईल, त्या त्यावेळी आपण समक्ष हजर राहावे. आपणाविरुद्ध न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय यांच्या कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार असल्याचेही सदर पत्रात म्हटले आहे. या आंदोलकांमध्ये आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते किशोर सोनवणे, शिवसेना शहर प्रमुख अतुल घटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष शहराध्यक्ष योगेश सोनवणे, माजी नगरसेवक डॉ. संकेत शिंदे, शिवसेना उबाठा शहर प्रमुख संजय कासार, भाजपा शहराध्यक्ष मीनानाथ पवार, ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष राहुल लोणारी, माजी नगरसेवक प्रमोद सस्कर, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट समीर देशमुख, स्वाभिमानी रिपाई जिल्हाध्यक्ष महेंद्र पगारे, विजय घोडेराव, बाजार समिती संचालक सचिन आहेर, माजी नगरसेवक रिजवान शेख, संजय परदेशी, सोनल परदेशी, सुनीता लहरे, अर्चना शिंदे, निलिमा घटे आदींसह 57 पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासह अज्ञात 8 ते 10 महिला पुरुषांच्या विरुद्ध दीपक मुंढे यांच्या फिर्यादीवरून सदर गुन्हा दाखल झाला आहे.